अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ.
तर आता तेरा तारखेला
गणेश जयंती आहे, गणपतींचा जन्म झाला आहे. तुम्हाला माहिती आहे, सगळ्याच पूजेमध्ये सर्वात पहिले आपण गणेशजींची पूजा करत असतो. तर अशा या लाडक्या गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजे गणेश जयंती
तेरा फेब्रुवारीला येत आहे.
तर त्याचबद्दल आपण पूजा कशी करायची, व्रत कसं करायचं, मुहूर्त काय, शुभ वेळ काय आणि त्याचप्रमाणे कुठल्या कुठल्या आपल्याला सेवा करायची आहे याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. आपल्या शास्त्रानुसार माघ महिन्याला मोक्षाचा महिना म्हणतात. या महिन्यामध्ये असं म्हणतात की जर का आपण त्रिवेणी संगमामध्ये किंवा गंगाजलामध्ये जर का स्नान केले तर आपले सर्व पाप नष्ट होतात असं म्हणत असतात, अशी मान्यता आहे. तर बघा की हा महिना खूप महत्त्वाचा आहे आणि या महिन्यामध्येच सगळ्यात महत्त्वाची अशी आपली गणेश जयंती येत आहे. गणेशजींचा जन्म हा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला झाला होता. हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की या दिवशी आपण श्री गणेशजींचं जर का व्रत केलं, विनायकी चतुर्थीचं जर का आपण व्रत केलं, गणेश जन्माची कथा जरी ऐकली तरी आपले सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. पण आता चतुर्थी केव्हा सुरू होणार आहे ते बघू.
गणेश जयंती ही तेरा तारखेला म्हणजे मंगळवारी येत आहे आणि चतुर्थीची सुरुवात ही बारा तारखेला संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर तेरा तारखेला ती दोन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत राहील. शुभ वेळ आहे तेरा तारखेला सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत.
म्हणजे जर शक्य झालं तर या वेळेतच आपल्याला पूजा करायची आहे. गणपती जयंतीचं महत्त्व काय? गणपतीच्या जन्माची ही कथा आहे की माता पार्वतीने आपल्या अंगावरची जे काही उबटन होतं, जे काही उटणं होतं, त्याच्यापासून गणपतीची छोटी मूर्ती तयार केली होती आणि त्या मूर्तीमध्ये त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली होती, संजीवनी निर्माण केली होती. त्याच दिवशी माघ महिन्यातली शुक्ल चतुर्थी होती. तर त्याचमुळे जो कोणी या दिवशी व्रत करेल, उपवास करेल, सेवा करेल गणपतींची, तर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सर्वप्रथम आपण गणेशजींची पूजा कशी मांडावी ते बघूया. आपल्याला गणेशजींचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला गणेशजींना पहिले व्यवस्थित पाण्याने आणि पंचामृताने धुवून त्यानंतर मग स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपतीची मूर्ती संध्यापात्रामध्ये घेऊन अभिषेक पात्र लावून आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करायचा आहे. गणपतीचा अभिषेक कसा करावा यावर मी सेपरेट व्हिडिओ केला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला बघा जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ पुसून त्यानंतर तिथे थोडीशी रांगोळी स्वस्तिक काढून त्यावर एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर स्वच्छ कापड टाकून त्यावर आपल्याला गणेशाची मूर्ती स्थापित करायची आहे.
गणपतीची पूर्ण पूजा होईस तर आपल्याला किंवा सेवा होईस तर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे पूर्ण मांडणी करायची आहे आणि व्यवस्थित गणपती जिथं स्थापित केला त्याखाली पहिले तिथे अक्षदा वाहून आपल्याला व्यवस्थित गणपतीचं आगमन करायचं आहे आणि प्रतिस्थापना करायची आहे. हळदी कुंकू वाहून, केशर अष्टगंध वाहून, फुले, दुर्वा, शमीपत्र. हे बघा, हे शमीपत्र असतं. शमीपत्र हे गणेशजींना खूप आवडीचं असतं, त्यानंतर त्यामुळे शमीपत्रसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. आपल्याला यथाशक्ती जे काही मिळेल, लाल कलरचं फूल, लाल कलरचं वस्त्र, खाली कपडा लाल कलरचा, लाल कलरचं कुंकू, लाल कलरचं फूल फळ आपल्याला हे गणपतीला वाहायचं आहे. अशा प्रकारे आपण गणपतींची व्यवस्थित पूजा केल्यानंतर आपल्याला या दिवशी बघा तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाचा प्रसाद आणि शक्य झालं तर तिळगुळाचेच मोदक आपल्याला बनवायचे असतात प्रसाद म्हणून. तर या दिवशी तिळगुळाचा खूप मान आहे. आपण एरवी जे मोदक गणपतींना देतो तर ते मोदक देऊ शकता तुम्ही, पण त्याचबरोबर तिळगुळाचा नैवेद्य द्यायलासुद्धा विसरू नका. शक्यतोवर या या दिवशी आम्ही तिळगुळाचेच ने मोदक करत असतो, तर तिळगुळाचे लाडूसुद्धा ठेवलेले आहेत आणि जे मोदक तुम्हाला दिसत आहे ते सुद्धा तिळगुळ भरूनच केले आहे. त्यानंतर आपल्याला बघा धूप दीप व्यवस्थित दाखवून व्यवस्थित पूजा करून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याला मोदक आहेत, तिळगुळाचे लाडू आहेत आणि त्याचप्रमाणे आपण जो काही आपल्या घरी नैवेद्य बनवेल, भाजीपोळीचा बनवलेला असतो तो आपण दाखवू शकतो. सोबतच पाच कणकेचे दिवे केले आहेत आणि पाच कणकेच्या दिव्यांसोबत पुरीचा नैवेद्य असतो, पुरी भाजी असा नैवेद्य आम्ही याला करत असतो गणेश विनायकी चतुर्थीला. बघा अशा प्रकारे साधी सोपी पूजा आपल्याला मांडायची आहे. बघा जर का तुम्ही गणपतीचे अनुष्ठान करणार असाल, विनायकी चतुर्थीचे व्रत जर तुम्हाला करायचे असेल, एकवीस कोणी कोणी एकवीस दिवसा एकवीस विनायकी चतुर्थींचे व्रत करते, कोणी कोणी अकरा करते, तर जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही एक ताम्हण घेऊन त्यावर एक पूर्ण संध्यापात्र भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे किंवा एक पूर्ण प्लेट स्टीलची असेल तरी चालेल आणि त्यावर तुम्हाला मूर्ती स्थापित करायची आहे असा, आणि एक कलश मांडून तुम्ही अनुष्ठान करू शकता आणि अशी असे व्रत करू शकता विनायकी चतुर्थीचे. पण आपण ही विनायकी चतुर्थीची पूजा मांडतो आहे ती मी तुम्हाला दाखवते आहे. तर तुम्ही याप्रमाणे व्रतसुद्धा करू शकता, व्यवस्थित संकल्प करून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. तर बघा की अशा प्रकारे व्यवस्थित पूजा मांडल्यानंतर आपल्याला पोथी वाचायची आहे. गणेश जन्माची जी कथा आहे ती तुम्हाला वाचायची आहे, की जी मी थोड थोडीशी तुम्हाला स्टार्टिंग जन्म कसा झाला ते सांगितलं होतं, त्याप्रमाणे पूर्ण कथा आहे. तुम्हाला त्याचं पुस्तकसुद्धा मिळू शकेल किंवा गुगल केलं तुम्ही तर गुगलवरसुद्धा कथा मिळून जाईल. कथा वाचल्याने बघा सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला गणेशजींची आरती करायची आहे.
तर बघा, अशा प्रकारे एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गणपतींची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला गणेशजींच्या विविध प्रकारच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. त्यामध्ये प्रज्ञाभिवर्धन स्तोत्र असेल, गणेश स्तुती असेल, गणेश स्तोत्र असेल, गणपतींचे मंत्र असतील किंवा गणपती अथर्व शिष्य असेल, गणपतींच्या कहाण्या असतील, तर अशा प्रकारे तुम्ही गणपतींची सेवा करू शकता. बघा, असं इच्छापूर्तीचं हे व्रत आहे. या दिवशी आपल्याला हे या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे एकवीस दुर्वांचा हार जर तुम्हाला करता आला तर तो नक्की करा आणि गर गणपतींना तो अर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा तो हार तुम्ही अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की बघा, गणपतीला तुम्ही गूळ आणि तुपा गूळ आणि तूप असा नैवेद्य अर्पण करून त्यानंतर तो नैवेद्य तुम्हाला गाईला लावायचा आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि घरामध्ये धनधान्याची पैशांची कधीच कमतरता भासत नाही, असा हा एक सुंदर उपाय आहे. गणपती ही बुद्धीची देवता असल्यामुळे आपल्या घरातील मुलांनासुद्धा या पूजेमध्ये सेवेमध्ये सामील करून घ्या. जे काही तुम्ही आज सेवा करता, मंत्र मंत्रस्तोत्र म्हणता, तर समोर एक पाण्याचा ग्लास घेऊन ते मंत्रस्तोत्र म्हणा, म्हणजे ते सर्व मंत्रस्तोत्र जे सेवा असेल तर ते त्या पाण्यावर सर्व संस्कार त्या पाण्यावर होतात आणि ते पाणी मग घरच्या मुलांना प्यायला द्या. अशाने त्यांची स्मरणशक्ती वाढण्यात मदत होते. त्याचप्रमाणे त्यांचा जर चिडचिडेपणा असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असतील तर तो सुद्धा कमी होतो. तर असं असा हा प्रभावी दिवस आहे. या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि vinayaki chatuthry असल्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्रत करायचं आहे. बघा, असं म्हटलं जातं की विनायकी चतुर्थीचं हे व्रत हे प्रत्येकाने करावं आपल्या मुलांसाठी, कारण बघा की गणपती हे विद्येची देवता आहे आणि आपल्याला आपल्या मुलांना चांगले चांगली बुद्धी, स्मरणशक्ती आणि अभ्यासात प्रगती होण्यासाठी त्यांच्यासाठी ही सेवा आपल्याला करायची असते. माझा मुलगासुद्धा विनायकी चतुर्थीलाच त्याचा जन्म झालेला आहे, त्यामुळे तेव्हापासून मी हे व्रतसुद्धा करते आहे. ही चतुर्थी खूप मोठी चतुर्थी असते आणि या दिवशी प्रत्येकजण काही ना काही संकल्प असा करतो. काही जण करतात की एकवीस चतुर्थ्यांचा संकल्प करतात किंवा काही जण प्रत्येक मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला मी व्रत करेल असा संकल्प करतात किंवा आपापल्या यथाशक्तीनुसार आपाप प्रत्येकजण तो तो संकल्प करत असतो. तर असं हे प्रभावी व्रत आहे जे की आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.